आजची मोठी बातमी, कर्नाटक उच्च न्यायालयाचा हिजाब या प्रकरणावरती मोठा निर्णय पुढे आला आहे. मंगळवार दिनांक पंधरा मार्च रोजी उडुपी जिल्ह्यातील गर्ल्स कॉलेज येथील हिजाब प्रकरणावरती कर्नाटक उच्च न्यायालयाचा निकाल जाहीर करण्यात आला आहे. शैक्षणिक संस्थांमध्ये हिजाब बंदी योग्यच आहे असा फैसला सुनावण्यात आला असून शैक्षणिक संस्थांमध्ये कॉलेज किंवा शाळांनी ठरवलेलेच गणवेश घालावे लागणार आहे आणि कुठल्याही धर्माचा पोशाख कॉलेज किंवा शाळांमध्ये चालणार नसून शैक्षणिक संस्थांचा गणवेश अनिवार्य असणार आहे असे उच्च न्यायालयाने दिलेल्या निर्णयात नमूद करण्यात आले आहे. तर महाविद्यालयांमध्ये हिजाब घालण्याची परवानगी मागणारी मुस्लिम विद्यार्थिनींची याचिकाही उच्च न्यायालयाने फेटाळून लावली आहे. कर्नाटक उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती ऋतुराज अवस्थी यांच्या नेतृत्वाखालील या वादावरती पंधरा मार्चला हा निकाल जाहीर करून या विषयाला पूर्णविराम देण्यात आला आहे. हिजाब हे मुस्लिम धर्माची आवश्यक बाब नाही असे देखील विधान उच्च न्यायालयामार्फत करण्यात आले आहे. हिजाब निकालाच्या पार्श्वभूमीवरती जिल्हा प्रशासनाने मंगळवार दिनांक पंधरा मार्च पासून ते एकोणीस मार्च रोजी सकाळी सहा वाजेपर्यंत कलम एकशे चव्वेचाळीस म्हणजे जमावबंदी लागू केली आहे. उडुपी जिल्ह्यात पंधरा मार्च रोजी हिजाब प्रकरणावरील निकालाच्या दिवशी शाळांना आणि महाविद्यालयांना सुट्टी देण्यात आली आहे. उच्च न्यायालयाच्या निकालानंतर कर्नाटक राज्यात कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून सर्वच शिक्षण संस्थांच्या शाळा आणि महाविद्यालयांना सुट्टी देण्यात आली आहे. संबंधित प्रकरणावरील न्यायालयाच्या निकालाचे कर्नाटकातील नागरिक शांततापूर्ण मार्गाने स्वागत करतील हीच एक अपेक्षा.